काय ते
रिंगा.
रिंग आहेत का? काढते एक दे, कळेल नाही ते तवा खालचा. नमस्कार मित्रांनो, हा हॅलो, कशात सर्व? तर मजेत असणार. तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी वेगळे घेऊन आला आहे थोडासा. इकडे सर्वांना नमस्कार कर.
नमस्कार.
तर मग आज काय विशेष?
आता राहत होते आज गणपती सामान आणायला, गणपती बसवायचा तर.
तर गणपतीचा वेळ आहे आणखी, पण तरी थोडंसं हां.
हा, पण आपलं गाव खेड्याचं आहे ना.
तर आम्हाला कसं सर्व जे असते आठवड्याचं जो खरेदी असते त्याच्या हिशोबाने आधीच करावं लागते आणि बरंचसं अडचणी पण असतात त्याच्यामुळे.
हा. हा. हो.
तर इकडेच राधिका आहे आपल्या शर्टमध्ये. केली की तुझी लिस्ट तयार
हो, केली ना.
केली?
हम्म.
तर असं सर्व आठवड्याचं सामान आधीच घ्यावं लागते आणि सर्व डेकोरेशनचं सामान आणखी काय काय घेणार आहे तू सर्वांना सांग.
क्रॉप पेपर, लाइटिंग, फेविकॉलचे डबे, म्हणजे बरंचसं घेणार आहे.
तर हे जनरल झालं. हां, हे जनरल आहे ॲक्च्युली.
हां, डेकोरेशन.
आता कसं असते, जेव्हा घरगुती काहीतरी खरेदी असते, सांसारिक खरेदी म्हणतात किंवा घर संसाराची खरेदी असते, तर ते खरेदी एका पेजवर किंवा याच्यावर मावणारी नसते. कारण जेव्हा मार्केटला जातो आपण तेव्हा ते लिस्टच कमी पडते, त्याच्यासाठी लिस्ट करायला लागते. कुठे ते लिस्ट बघू दे. तर तिने लिस्ट केलेली आहे थोडीशी, पण ही लिस्ट मला नाही वाटत की ती लिस्ट पूर्ण आहे, कारण त्यातनी खूप सारं सामान असते जे ॲड होतच असते.
ऑर्डर
म्हणून फक्त व्यवस्थित जे असते अर्जंटचं ते दोन शब्द लिहायला लावले तिला, मतलब विसरणार नाही. आणि बाकीचं खरेदी थोडीशी आहे ते जनरल ते चालूच राहणार आहे आपली. तर काय घ्यायचं आहे वेगळं आणखी?
वेगळं पाहू ना आपण
अच्छा, म्हणजे मार्केट कमी पडणार आज.
दुकानावर. हां, मार्केटमध्ये.
तर चला मित्रांनो, थोडंसं जायचं आहे मार्केटला. त्याच्यानंतर थोडंसं जे असते जनरल घरगुती सामान ते पण करायचं आहे. आणि आठवड्यातून एकदा तरी बाहेर जावंच लागते असं म्हणणं असते घरच्याचं. तर त्याच्या हिशोबानेच आज निघत आहे, थोडंसं बाहेर जात आहे. राधिका पण सोबत येत आहे आणि आई,
नाही, मी नाही येणार.
तर आई पण आली असती, पण आईला पुढच्या वेळेस म्हणजे उद्याला दुसरं काम आहे आम्हाला, तेव्हा सोबत जाणार आई पण, तर तेव्हा वेगळं सामान आणायचं पण. तर मग निघायचं. तर चला मित्रांनो, निघतोय आम्ही आता मार्केटला. थोडंसं बघतोय गणपतीचं सामान, त्याच्यानंतर आठवड्याचं सामान असते आमचं. तर मित्रांनो पाहिलं आम्ही आत्ताच आलेलो आहे मार्केटमध्ये आणि थोडंसं घ्यायचं होतं सामान, त्या हिशोबानं पाहिलं असेल मी हार वगैरे आहे सर्व. आणि याच्यापैकीच बरंचसं जे याच्या आधी सांगितलेलं आहे, म्हणजे बारीक जे असते ना गोवर्धन पेटी वगैरे बनवतात राधिका. आणि डेकोरेशनचं सामान पण घेतलेलं आहे आता गणपती डेकोरेशनचं. तर त्यामध्ये बरंच सामान काय हां छोटं छोटं आहे बघा तुम्ही.
डस्टबिन आहे आणि छोटं हे जे आहे डिझाईन सर्व पूर्ण घेतलेलं आहे, म्हणजे टिकल्या वगैरे सर्व बारीक. आणि विशेष म्हणजे कशासाठी घेतलेलं आहे का,
हे डेकोरेशन करा.
हे फेट्यासाठी घेतलेलं आहे ना, जे गणपतीचा फेटा असते त्याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन लावतात त्याच्या हिशोबाने घेतलेलं आहे सर्व. आणि हे एक लायटिंग आहे ना छोटी, तर हा लाईट पण घेतलेला आहे, छान आहे, मस्त आहे, आम्ही लावून पाहिला. आणि हो हे बी आहे. आणि थोडे सामान समई आहे एक चांगली लाईटाची, हां जेव्हा पूजेला ठेवतो आपण तर ते तेव्हा चांगलं वाटते आणि मस्त दिसते बाहेर, डेकोरेशन चांगलं वाटते. तर हे सर्व सामान डेकोरेशन घेतलेलं आहे आणि आम्ही गणपतीचं डेकोरेशन वगैरे करणार आहे घरी, तर ते एक त्याचा स्पेशल व्हिडिओ येणार आहे, तेव्हा पण तुम्हाला दिसणार आहे हे सर्व सामान. पण एक थोडंसं मार्केटमध्ये आलो त्याच्या हिशोबानंच हा एक शूट घेतला. मार्केटमधलं काहीतरी खरेदी करणार आहे आपण, चला म्हटलं. आणि बरंचसं सामान राहिलेलं आहे आणखी खरेदी करायचं, तर ते पण जातात सामान वगैरे खरेदी करायला. आणि आज पूर्ण खरेदीच राहणार आहे आजचा दिवस. हा व्हिडिओ पण आपला त्याच्यावरच आधारित आहे खरेदीमध्ये. पण खूप सारं खाम सामान आहे बघा, बारीक हे पण घेतलेलं आहे. आणि डेकोरेशन म्हटलं की हे पेपर आलेच, पण याच्याशिवाय डेकोरेशन पूर्ण होतच नाही त्याच्या हिशोबानं. आणि पण घेतलेलं आहे छोटं छोटं. आता हे गणपतीच्या मागं लावायला, तर यामध्ये बरेचसे नवीन आलेलं आहे. जरा हे फक्त सार्वजनिक जे आहे दुकानात अवेलेबल ते घेत आहे आणि दुसऱ्या दुकानात ते पण बघायचं आहे. दुसऱ्या दुकानात जर सापडलं तर आणखी थोडं सामान घ्यायचं आहे. आणि पूर्ण मार्केटचं जे आहे थोडंसं नवीन आलेलं ते पाहायचं आहे. तर जर आपल्याला नवीन वेगळं वाटलं तर ते पण दाखवतो तुम्हाला. आणखी काही घ्यायचं
घ्यायचं ना.
तर आलेलं थोडंसं सामान ते घेणार आहे. त्याच्यानंतर पुढं जे आहे आपलं गणपतीचं डेकोरेशनचं, त्यानंतर महालक्ष्मीचं, आणखी पोळा येत आहे विशेष म्हणजे पोळ्याचं सामान सांगितलेलं आहे, तर पोळ्याचं सामान पण घ्यायचं आहे बैल पोळ्यासाठी, तर ते पण तुम्हाला पोळ्यामधलं सामान येणार आहे. तोपर्यंत आपला व्हिडिओ कंटिन्यू चालू राहणार आहे. चला कंटिन्यूमध्ये आपल्या बघत राहा कंटिन्यू व्हिडिओ. आणि पुढं उद्याला जे आहे पोळ्याचे व्हिडिओ म्हणजे बैल पोळा आहे, तर महालक्ष्मी आहे, याचे व्हिडिओ पण येत राहणार. तर भेटूया आपण पुढच्या शूटपर्यंत, लगेच तोपर्यंत आपला व्हिडिओ कंटिन्यू करा. याची आहे काय ते
रिंगा.
रिंग आहेत का?
हम्म.
तर अशा प्रकार सर्व सामान आहे, छोटं छोटं बरंचसं सामान आहे.
सोन्याचा आहे का?
नाही, सोन्याच कसं
गोल्ड गोल्ड आहे, डबल पॉलिश आहे त्याच्यावर.
साधा आहे हो. हा,
तनिष्क कंपनीची आहे, चांगल्या कंपनीची आहे.
सोनेरी पॉलिश आहे. आता तुम्ही म्हणसाल गिफ्टच्या दुकानात, जनरल स्टोअरच्या दुकानात सोन्याचं कसं आहे, तुम्हाला पहिलेच समजलं की सोन्याचं दुकान नाही आहे.
आता सोनं महाग आहे म्हणून हे आमच्याकडे खपून राहिले.
आहे. हा
हे
हा, आणि आमचं गरिबाचं सोनं तेच आहे.
गरिबाचं हेच आहे, दिसते सगळं.
हा,
मोठे वाटत
छान वाटत आहे. तर असं पुढच्या वेळेस ते पण घेणार आहे, हे जर वाटलं ते घेणार आहे. तर मित्रांनो थोडं आधीच आपण पाहिलं असेल म्हणजे जे आहे गणपतीचं डेकोरेशन सामान घेतलं आणि त्याच्यानंतर लगेच आता काय घर संसार तर या दुकानात आलेलं आहे. जे घरगुती सामान असते त्याच्या हिशोबाने राधिकानं सामान घेतलेलं आहे, थोडंसं काढलेलं आहे आणि खरेदी चालू आहे आमची. टिफिन वगैरे पण आहे इथं आणि बरंच सामान आहे. काय काय घ्यायचं आहे
काढतो ना, आणखी काढायचं.
काढत आहे, दाखवते काय काढलं तर. तरी बॅग काढलेली आहे.
ब्रश काढले,
हां, आणि पोळपाट बेलना ते घेणार आहे का?
आणखी ब्रश.
हां, तर हे घरगुती आहे सेट वगैरे थोडंसं काय घर घरचे सामान जे असते सर्व, तर ते सामान पण घेत आहे ती आणि थोडंसं काढणं चालू आहे. आणखी बघ काही काढायचं असेल तर घ्यायचं का? हे घ्यायचं का गं? छान आहे, मस्त आहे. हे काय पुरण हटायचं
हा,
घ्यायचं
ते आलं होतं.
आलू सुरासाठी आहे ना? बघ यातलं काही घ्यायचं आहे का? ड्रमचं आहे. तर अशा प्रकारचं भरपूर सामान आहे इथं सर्व. घर संसारमधलं तुम्हाला माहितीच आहे काय तर सर्व किचनचं सामान, त्याच्यानंतर आपलं घरगुती असं पानपुडे वगैरे बरंचसं सामान आहे यामध्ये. आणखी काय घ्यायचं?
सौ सौ वाला
चम्मच वगैरे घ्यायचं आहे, तळाचं घ्यायचं आहे काही? हे बघ,
ये सौ वाला.
तळून काढायचं घ्यायचं का?
नाही, आहे ना घरी.
नाही का? आहे का? आणि हे असे शोकेसचं सामान ते घ्यायचं. अरे
आहे समोर.
काढ की थोडंसं तिकडे बघ, तिकडे काढायचं असेल तर ते बघ बरं इकडे. हां हां बघ, काढ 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 ते एक घे.
तवा.
कळेल नाही ते तवा खालचा.
वगैरे आहे काय नाही.
गाड़ी वाली की गाड़ी है ना. अरे बंद करना भाई.
हे का दुसरा आहे ना का हे काढ.
तवा घ्यायचा का?
हां, त्यामधलं बघ ना. काढ काढ ना काढ ना.
राहू दे ना तवा आहे.
अरे हो जा मान.
आहे ना.
ये वाला ना, ये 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 एक
तर थोडंसं चालू आहे सामान वगैरे काढणं. तवा घ्यायचा आहे, आणखी बरंचसं आहे सामान
सौ वाला है क्या ये वाला? एक सौ अस्सी वाला ये.
हाँ, ये ये
हाँ, वो भी एक सौ अस्सी वाला सेम है ना.
घ्यायचं आणखी काही.
हाँ, कितने बोला तुम्हारे को? सौ वाला है?
तर राधिकाचं काढणं चालू आहे घरचं सामान.
नहीं नहीं, ऊपर लिखा हुआ है सौ.
आता बघूया किती काढते काय काढते.
नहीं नहीं, वो एट को तुमने जीरो समझ लिया.
तर
हाँ, ऐसा है क्या?
तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या शूटमध्ये.
हो.
आपला शूट भेटलेला आहे आता. तोपर्यंत बाय बाय. चल
बस.
चलो.
बाय कर एक वेळेस सर्वांना.